नमस्कार, SPANDAN EXPRESS या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूया आजची ठळक बातमी. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे दालन म्हणजे शाळा होय. शाळा हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे खरे दालन आहे. विद्यार्थ्यांचा बौद्धिक, शारीरिक व मानसिक विकास साधणारे संस्कारक्षम विद्यापीठ म्हणजे शाळा होय, असे मत मोरणा शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष श्री व्ही डी कुराडे यांनी व्यक्त केले. ते शिक्षण सप्ताहाच्या समारोपाप्रसंगी बोलत होते. यावेळी बाळासाहेब देसाई फाउंडेशनचे सचिव तथा न्यू इंग्लिश स्कूल गोकुळ धावडे या विद्यालयाचे मुख्याध्यापक एस एन कुंभार, लोकनेते बाळासाहेब देसाई कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्री एस एम शिंदे, सामाजिक कार्यकर्ते ज्योतिबा बावधने, अरविंद कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. तत्पूर्वी श्री व्ही डी कुराडे यांनी नामदार शंभूराज देसाई व संस्थेचे अध्यक्ष श्री रविराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण संस्थेचे संपूर्ण कामकाज उल्लेखनीय आहे असे यावेळी सांगितले. या कार्यक्रमादरम्यान शालेय विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या पाककृतींचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये मुलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. त्याबद्दल प्रमुख पाहुणे व मान्यवर यांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री पी एल केंडे यांनी तर उपस्थितांचे स्वागत श्री संतोष कदम यांनी केले, तर आभार श्री संजय डोंगरे यांनी मानले. या कार्यक्रमावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते.